नाही.
निश्चित. आणि कट्टू आपण बोललो होतो की आजच्या घडीला माझ्या आईसारखीच माझी बायको असायला पाहिजे, हे प्रकरण फार गंभीरतेकडे जातं कधी कधी.
<laughs>
<chuckles>
मुळात मुलांना अ, त्या पद्धतीतच संस्कार दिले पाहिजेत. म्हणजे आपण अ, आप- माहीत नाही, पण कदाचित असं असू शकेल की आप- आपण स्वतः स्वतःलाच अ, जास्त महत्त्व देत असू समजा त्यांच्या पुढे, तर ते महत्त्व त्यांच्या मनात कुठेतरी आत असतं की अरे माझी आई खूप मोठी आहे, माझी आई म्हणजे असंच पाहिजे, तू पण असंच वागलं पाहिजे. पण आणि आलेल्या सुनेला, ती वेगळ्या कल्चरमधनं आलेली असते, ती वेगळ्या संस्कारातनं आलेली असते, तर तिला मुळात सासूचं अ, सासूचा ॲक्सेप्टन्स हा खूप महत्त्वाचा आहे. तू जर तिला अ, नाही येते का चहा करता, ठीक आहे, मग हे बा आम्ही आमच्याकडे असं करतो, आपण असं करूया, असं म्हणून शिकवला तर तिलाही तो तसा येऊ लागतो आणि मग ते वाटत नाही की अरे तुला माझ्या आईसारखं येत नाही, हा ही गॅप निघून जाते.
हं.
त्यामुळे सासूने सुनेला ॲक्सेप्ट करणं, आणि आताच्या पिढीच्या सुनांमध्ये ती गोष्ट असणारच आहे की अ, स्वयंपाकाची आवड नसणं किंवा त्यांना स्वयंपाकघरात अ,
हं.
हां.
छान न वाटणं, सगळ्या गोष्टी न येणं, हे त्यांना त्यांच्यावर कधी ती जबाबदारी न पडल्यामुळे.
अनेक गोष्टींच्या व्यवधानांमुळे असेल.
कारण अ, आधी कसं व्हायचं की आई घरात आई नसेल तर मग आई नाही तर मग मलाच पोळ्या करायला पाहिजे, मला चहा करायला पाहिजे. पण आता आपल्याकडे इन जनरल आपल्या मदतीला कोणीतरी असतं, एक आपल्या हेल्पिंग हँड आपल्याला असतो.
हं.
त्यामुळे आईने नाही केलं तरी कोणीतरी करून घेतं आणि ते ग- सगळं सावरलं जातं.
बरोबर. हं.
तर ती सवयच नसते मुलींना आजकाल आणि त्याच्यात काहीच वाईट नाहीये किंवा काही चुकीचं आहे असं नाही.
आणि ह्याची ह्याची बेसिक कारणं ना ही खूप आपल्या जगण्यामध्येच आहेत. म्हणजे जे जगणं बदललेलं आहे ना त्याच्यामध्येच आहेत.
हं.
तू बघ ना, त्यावेळेला आमच्या वेळेला अ, लहानपणीचे खेळ काय होते, ते पोळ्या, ते भातुकली आणि अमुक हेच सगळं होतं ना.
हं. हं. भातुकली. हां.
त्यामुळे त्या गमती-जमती म्हणजे ही एका कथेमध्ये मी हिने अ, ग- लेख लिहिला होता, त्याच्यामध्ये मी बघितलं होतं की आई कसं मुलीला घडवत असते, बरोबर?
हं.
म्हणजे ती म्हणाली की आमच्याकडे कणिक, पीठ अ, ते जर आलं समजा तर ते आठवड्याभराचं असायचं. हां, तर मला आईने एकदा सांगितलं होतं की अ, करून बघ की काहीतरी असं. हां, तू
हा, म्हणजे तिने पोळ्या क- ती दुकान आमचं दुकान होतं आणि ती दुकानात होती. तर मी विचार केला की ती आल्यावर तिला पोळ्या करायला लागतात, तर मग मी करते, म्हणून मी कणिक भिजवायला घेतली आणि मग ते ॲज युजल होतं, पातळ झाली मग घट्ट करा, घट्ट झाली मग पातळ करा, असं करत पीठ संपलं.
<laughs>
मी शेजाऱ्यांकडचं पीठ आणलं आणि असा एक खूप मोठा गोळा केला आणि अ, ते अराउंड that की एक तेलाचा डबा होता आमच्याकडे एवढूसा आणि त्यातलं तेल ती वापरायची आणि तो असा अ, वरती फळकुटावर ठेवलेला असायचा.
<laughs> हं.
ती मला एकदा तिने सांगितलं होतं की तो दे, तर तो देताना दिला मी आणि परत ठेवताना तो माझ्या हातातून सटकला आणि ते तेल सांडलं.
तर तिच्या तिला स- म्हणजे मला तिचं एक्सप्रेशन आठवतंय की आता मी पुढचा आठवडा कसा घालवणार आहे किंवा आता मी मग त्यानंतर मला असं आलं की मी एवढी सगळीच कणिक मी संपवून टाकली,
हं.
हं.
म्हणजे पातळ झाली म्हणून घट्ट करा, घट्ट झाली म्हणून पातळ करा. आता पुढचं म्हणजे कारण तेव्हा तशी परिस्थिती होती की अरे बापरे, आता हे आठवडाभराचं संपलंच की सगळं.
हं.
पण ती अ, म्हणजे मदत करण्यातला आनंद होता किंवा तिला काम पडू नये हा उद्देश होता. पण तरी अ, म्हणजे असं झालं होतं. तू कशाच्या कॉन्टेक्स्टमध्ये?
नाही, मी तेच आहे नाही की आई समजा तुला त्यावेळेला अगं काय आता सगळी कणिक संपवलीस, एकतर बेसिकली दुःख, अगं केवढा मोठा डोंगर आता कोसळला असं काही तिने रिॲक्ट झालीच नाही ना ती.
हं.
नाही.
तर त्याच्यामुळे आईने मुलांबरोबर कशा पद्धतीने वागायचं असतं, म्हणजे जसा तुझा मुद्दा होता की हे आपला मगाशी जो विषय होता की लहानपणी त्याचं सगळं बाळकडू सगळं संपूर्ण जे होतं ना तुमच्या खेळातनं, तुमच्या एकमेकांबरोबरच्या वागण्यातनं, घरी म्हणजे आमच्याकडे अनेक पाहुणे मंडळी आली की त्या पाहुण्यांबरोबर कसं वागायचं, त्यावेळेला सगळं घरातच ते बाळकडू जगण्याचं जे मिळायचं ते आता जनरली होत नाही.
हं. हं.
प्रत्येकजण आपापल्या रूममध्ये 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 आणि आता हे तर आता आलेलंच आहे.
नाही, आणि त्यामुळे म्हणजे आपण घरात आलेल्या अ, अ, सुनेला ती हंड्रेड पर्सेंट आपल्या पद्धतीने वागूच शकणार नाही, कारण तिचे वीस वर्ष ती वेगळ्या घरात राहिली, तिकडचे संस्कार, तिकडची लाईफस्टाईलच वेगळी असू शकते.
बरोबर,
हं, हं.
तर ते एक्सपेक्ट करणं आणि मग त्रास करून घेणं हे न केल्या न नाही केलं आपण तर ते मुलांपर्यंतही त्या तशा पद्धतीतच पोहोचतं आणि मग कंपॅरिझन केली जात नसेल किंवा तसं होऊ शकेल.
करेक्ट करेक्ट.
पण जर आपणच अरे काय हिला हे पण करता येत नाही, अरे अरे हे वेगळंच केलं, असं आपणच ती जाणीव करून दिली तर कदाचित ते कॉम्प्लिकेटेड होऊ शकत असेल.
हं.